नमस्कार, माझं नाव वंदना गुळवे, उपायुक्त, कल्याण डोंबिवली महानगरपालिका. महाराष्ट्र शासनाने लोकसेवा हक्क अधिनियम 2015 पारित करून सर्व नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनाशी निगडीत सेवा जलद आणि पारदर्शक पद्धतीने त्यांच्या घरबसल्या पोहोच होतील अशा पद्धतीने तरतुदी करणारा हा कायदा 2015 साली पारित केलेला आहे. यावर्षी या कायद्याला 10 वर्ष पूर्ण होत आहेत. त्याची आठवण म्हणून 28 एप्रिल हा दिवस आपण लोकसेवा हक्क दिवस म्हणून साजरा करत आहोत. माझी सर्व नागरिकांना या माध्यमातून विनंती आहे की ह्या लोकसेवा हक्क अधिनियमाच्या माध्यमातून ज्या 114 सेवा महानगरपालिकेने अधिसूचित केलेल्या आहेत, त्यापैकी 33 सेवा या पूर्णतः ऑनलाईन आहेत. आपण घर बसल्या ऑनलाईन अर्ज करून या सेवा घर बसल्या प्राप्त करून घेऊ शकता, ज्याद्वारे आपले वेळ आणि कष्ट यामध्ये बचत होणार आहे. तरी सर्व नागरिकांनी या सेवांचा महानगरपालिकेच्या पोर्टलवरून आणि RTS पोर्टलवरून अर्ज करून ऑनलाईन पद्धतीने लाभ घ्यावा. या सेवेकरिता पदनिर्देशित अधिकारी यांनी विहित मुदतीत या सेवा जर आपल्याला दिल्या नाहीत तर प्रथम अपील आणि द्वितीय अपिलाची सुद्धा तरतूद आहे. आपण याबाबतची अधिक माहिती महानगरपालिकेचा हा QR code scan करून प्राप्त करून घेऊ शकता. धन्यवाद.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.